गोपाळ कृष्णाचा दर्शन घेत आहे आणि प्रत्येकाने विचारू लागली, पुतना मावशी बघा, पुतना मावशी आली. बघा, अशा प्रकारचे तिचे स्वरूप आहे पुतना मावशीचे. अतिशय अशी विकराळ विकराळ दिसणारी पुतना मावशी या ठिकाणी ती आलेली आहे. सर्वांनी एकदा टाळी वाजवा पुतना मावशी करता. अशा प्रकारे पुतना मावशी इकडे तिकडे पाहत आहे. अख्ख्या गोकुळामध्ये पुतना मावशी फिरत आहे, लहान लहान मुलांना पकडत आहे, लहान लहान मुलं घाबरून पळत आहे पुतना मावशीच्या धाकाने. लहान लहान मुलांना घाबरत आहे पुतना मावशी. अशा प्रकारे पुतना मावशी खूप घाबरवत आहे सगळं गोकुळवासिया लोकांना आणि खूप अकराळ विकराळ दिसत आहे पुतना मावशी. अशा पद्धतीने ती खूप भीती दाखवत आहे लोकांना पुतना मावशी. छोटे छोटे पोरं छोटे छोटे लेकरं बघ ना, पुतना मावशी छोट्या छोट्या मुलांना पकडत होती, उचलत होती. अशा प्रकारे पुतना मावशी घाबरवू लागली, पोरांना घाबरवू लागली पुतना मावशी. अशा प्रकारे पुतना मावशी मुलांना पकडू लागली, घाबरवू लागली. एवढी खूप भयानक दिसणारी पुतना मावशी, तिचा स्वरूप पाहून सगळे लोक घाबरू लागले, सगळीकडे फिरू लागले, सगळे पोरांना पकडू लागले पुतना मावशी. अशा प्रकारे खूप लोकांना घाबरू लागली पुतना मावशी. बघा तिचा अकराळ विकराळ चेहरा पुतना मावशीचा.
बघा आणि बघून राहिली भगवान गोपाळ कृष्ण कुठे गेले, कुठं आहे, इकडे तिकडे शोधू लागली आणि प्रत्येक लोकांना ती घाबरू लागली. अशी पुतना मावशी अकराळ विक्राळ दिसणारी पुतना मावशी. आणि पुतना मावशी खूप प्रत्येकांना घाबरू लागली आणि घाबरत असताना सगळे लोक घाबरू लागले तिला, पुतना मावशीला. बघा पुतना मावशी आलेली आहे. अशा प्रकारे पुतना मावशी घाबरत आहे पोरांना.
चेतना चेतना ए चेतना
अशा प्रकारे पुतना मावशींना प्रत्येक लोक घाबरू लागले आणि पुतना मावशी म्हणते, कुठं आहे तो कृष्ण, कुठं आहे तो कृष्ण, अशी पुतना मावशी म्हणू लागली. अशा प्रकारे पुतना मावशींनी बऱ्याच मुलांना घाबरवलं.
तो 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 हा तो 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 जावर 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 हा.
अचानक पुतना मावशी इकडे तिकडे फिरू लागली आणि फिरत असताना ती नंदबाबाचा घर पाहू लागली, शोध घेऊ लागली आणि ती नंदबाबाच्या घरी गेली. नंदबाबाच्या घरी गेली आणि घरी जाऊन भगवान गोपाल कृष्ण कुठं आहे असं विचारू लागले. अ आले पुतना, आले पुतना, आले पुतना मावशी, आले पुतना, नाचा पुतना मावशी नाचा, पुतना मावशी, तन पान पान करायासी, तन पान पान करायासी, तन पान पान करायासी. आले हो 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 श्री राधे.
टाळी वाजवा सर्वांनी. हो हो, आले पुतना, आले पुतना, आले पुतना मावशी, तन पान पण करायासे. आले पुतना, आले पुतना मावशी, तन पान करायासे. आली पुतना मावशी, तन पान करायासे. आले पुतना, आले पुतना, आले पुतना मावशी, आले पुतना, आले पुतना, आले पुतना मावशी, आले पुतना, आले पुतना, आले पुतना मावशी,
थांबा थांबा ना, थांबा ना, थोडा थोडा.
करायासे तन पान करायासे. घाबरवून टाकलं. तिच्या धाकाने मुलं इकडे लपून गेले स्टेजवर. बघा, पुतना मावशीच्या धाकाने मुलं लपून गेले स्टेजवर. हा? आणि तोही मुलगा तोंड झाकून राहिला, तोंड उघडून नाही राहिला धाकाने.
खेच खेच खेच.
मग एवढी मोठी पुतना मावशी बघा, पुतना मावशी मुलांचे पाय खेचत आणत आहेत. हं? बघा, भगवान गोपाल कृष्णाला पकडलं आणि स्तनपान करू लागली, दूध पाजू लागली पुतना मावशी. भगवंतानी डोळे मिटून आहे, दूध पाजू लागली भगवान गोपाल कृष्णाला. बघा पुतना मावशी. आणि दूध पाजत असताना भगवंतानी काय केलं, सगळं दूध पिऊन टाकलं त्यांच्या स्तनामधून.
बटन दाब, बटन बटन दाब.
बघा पुतना मावशी आता बोलत आहे.
सुरू कर ना, सुरू कर ना.
लहान पोरा असं नाही करत बेटा, दूध पे दूध बेटा, दूध पे दूध पेणार रे, दूध पेणार रे.
आवाज करा त्यांच्या माईकचा आवाज करा थोडासा.
लहान पोराचं नाही करत बेटा, दूध पिऊन टाकावा. ये मा पेणार.
डोळ्यात दाबते.
जाऊ दे, मी दुसरा पोरगा पाहितो. जा जा मार त्याला जा.
खेच खेच, पाय धरून खेच खेच.
वर टाळी वाजवा, सुंदर अशी टाळी वाजवा, टाळी वाजवा.
ये ये
उचल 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 उचल
पुन्हा पुतना मावशी उठली आणि पुन्हा अजून एका मुलाला पकडू लागली ती पुतना मावशी. मुलांना पकडू लागली पुतना मावशी.
उचल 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 माय ठेव, उचल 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 उचल.
हॅलो हॅलो हॅलो. असा अकराळ विक्राळ चेहरा पाहून सगळे मुलं घाबरू लागले पुतना मावशीला. तरी पुतना मावशी पोरांचा शोध घेत होती. पुतना मावशी सगळे बोला पुतना मावशी. बघा अशी भीती दाखवू लागली पुतना मावशी.
ए बाकी खाली बोल, खाली बसून जा. बाकी बोल, खाली बसून
बाकीच्यांनी बसून जा, खाली बसून जा, बाकीच्यांनी बसा खाली.
बाकी मंडळी खाली बसून जा, उभं राहू नका कोणी.
जय हो. हो
या पुतणाबाई इकडे, पुतना मावशी इकडे या, पुढे या.
पुतना मावशी या इकडे.
पुतना मावशी या इकडे या, इकडे पुतना मावशी इथं.
पुतना मावशीला पाहून सगळे मुलं घाबरून राहिले. तरी पुतना मावशी सगळ्या पोरांना घाबरवत आहे. बघा पोरं सगळे लपून गेले आपल्या आईच्या पदरामध्ये सगळे लोक. हा, कारण की पुतना मावशीचं रूपच तसं आहे महाराज. हा, अशी पुतना मावशी बघा ती गोकुळामध्ये आली आणि गोकुळामध्ये येऊन नंदबाबाच्या वाड्यामध्ये आली आणि नंदबाबाच्या वाड्यामध्ये आली ती म्हणू लागले.
मी आली गोकुळात. या या दूध पेवाल्या बेटा. मला मला म्हणतात पुतना मावशी, सगळ्यांची आवडती मावशी नाही का मी? ये बेटा ये, तू ये तू. गप्पा बसा तुम्ही मॅडम, सध्या गप्पा बसा. सगळ्यांना घाबरवून टाकलं, एवढा माझा धाक. कोणी घरी पळाले, कोणी इथंच पळाले, कारण मी आहे पुतना मावशी, सगळ्यांची आवडती मावशी.
बघा अशा प्रकारे पुन्हा पुतना मावशी घाबरवत आहे, मुलांना घाबरवत आहे, पाहत आहे, एकटार पाहत आहे त्यांच्याकडे आणि मुलं घाबरत आहे. हा बघा अशा प्रकारे पुतना मावशींनी खूप घाबरव घाबरवलं मुलांना आणि गोकुळामध्ये या पुतना मावशी पुढे आता.
ने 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 उचलून ने उचलून उचलून ने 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 उचलून उचलून ने उचलून ने उचलून ने
पुतना मावशी तुमच्या धाकाने ते पोरं रातभर झोपणार नाही आज. स्वप्नात पुतना मावशी दिसेल त्या पोरांना.
ने ना बे.
बघा अशा प्रकारे पुतना मावशी. बोला बोला.
या ना रे, माझ्या दुधी पैसे नाही का बेटा तुम्हाला? या मा या या. एवढी वाईट आहे तरी मी निर्दयी कुठली. या बेटा. <laughs> अरे पळून पळून जाणार कुठं मुली? तुला पकडल्याशिवाय पुतना मावशी स्वस्त बसणार नाही. पकड.
अशा प्रकारे पुतना मावशी इकडे तिकडे पळू लागली आणि मुलांना खूप घाबरवत होती आणि घाबरवता घाबरवता मुलं सगळे पळून जायचे आणि मुलांना ती पकडून आणू लागली आणि एका मुलांना मुलीला पकडून आणलं पुतना मावशीने. बघा अशा प्रकारे खूप घाबरू लागली आणि घाबरवत असताना पुतना मावशी या पुढं.
पुतना मावशी इकडे पुढे या.
आता
जास्त घाबरू नका, पोरं मुतून जाईल बेटा,
आता जास्त घाबरू नका, पोरं स्वप्नामध्ये झोप, त्यांना पुतना मावशी दिसेल स्वप्नामध्ये आणि रात्रभर झोपणार नाही पोरं आज.
कारण समोर आणखी गोवर्धन पूजा करायची आहे, पोरांची गरज आहे आपल्याला.
पोरांची गरज आहे, पोरं पळाले नाही पाहिजेत.
पोरं पळायला नाही पाहिजे.
गोवर्धन पूजा आहे पुन्हा अजून. त्याच्यामुळे बघा पुतना मावशी नंदबाबाच्या घरी आली आणि घरी येऊन भगवान गोपाल कृष्णाला मांडीवर घेतलं. भगवान गोपाल कृष्ण लहानसं बाळ आहे हा. भगवान गोपाल कृष्णाला पुतना मावशीने मांडीवर घेतलं. त्या
छोटस बाळा मांडीवर घ्या, बाडीवर बाळा.
यशोदे बाहेर ये, मी तुझी बहीण आहे, चुलत बहीण. कुठं गेलीस ये? ए यशोदे,
यशोदा यशोदा मावशीला म्हणू लागली पुतना मावशी यशोदेला म्हणू लागली, अगं यशोदे कुठं आहे, तुझ्याकडे बाळ जन्माला आलेला आहे, तो बाळ कुठं आहे, आण माझ्याकडे.
हे पकड पकड. नाही नाही थांब,
आणि असं म्हटल्यानंतर यशोदेने तो बाळ घेतला आणि पुतना मावशीकडे दिला.
दे दे ओय
द्या पुतना मावशीकडे द्या.
दे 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 ना.
मावशी मावशीकडे द्या, मावशीकडे द्या.
दे ना.
बसा पुतना मावशी, बसा खाली.
बाळ घ्या, बाळ घ्या.
आणि पुतना मावशीने तो बाळ घेतला आणि बाळ घेतल्यानंतर भगवंताला पुतना मावशी स्तनपान करू लागली, स्तनपान करू लागली.
किती क्यूट बाळ आहे ग तुझं, मस्त दिसते ग.
वा, टाळी वाजवा, टाळी वाजवा. सुंदर झाकी झाली या ठिकाणी.
टाळी वाजवा.
मस्त बाळ आहे. यशोदा का जन्माला घातलीस ग बाळ तू ग. ये बेटा दूध पे तू तू.
आणि अशा प्रकारे भगवान गोपाल कृष्ण दूध पिऊ लागले. आणि बघा, दूध पित असताना भगवंतानी दूध ओढून घेतलं. त्यानंतर सगळं विष होतं, विष ओढून घेतलं आणि रक्त ओढायला सुरुवात केली. तेव्हा कळा आली आणि पुतना मावशी खाली पडून गेली, जागेवर पडली आणि तिला कळा आल्या आणि चिल्लावू लागली पुतना मावशी. तिला कळा आल्या आणि कळा येऊन ती खाली त्याच ठिकाणी तडफडू लागली आणि मरण पावली पुतना मावशी.
बोल पुतना मर्दन भगवान की, कृष्ण
जय भगवान की जय. आणि पुतना मावशीचा त्या ठिकाणी निधन झाला, मरण पावली, गतप्राण झाली. बोलो भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय. आणि पुतना मावशी त्या नंद बाबाच्या घरी मरण पावली. आणि यशोदे मातेने काय केलं?
वा, सुंदर झाकी झाली. टाळी वाजवा एकदा मोठ्याने.
टाळी वाजवा. सुंदर झाकी केली आमच्या भाषाने. बघा, अशा प्रकारे गोकुळामध्ये नंदबाबाकडे.